बागडपट्टीत ओबीसी मेळाव्यासाठी साळी समाजाची बैठक संपन्न. ओबीसी समाजाच्या चळवळीत युवकांनी पुढाकार घ्यावा, भगवान फुलसौंदर. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर शहरात ओबीसी महानगर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे नियोजन करण्यासाठी नगर जिल्ह्यात सर्वत्र ओबीसी समाज एकवटलेला आहे. ओबीसी समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन न्याय हक्कासाठी लढा द्यावा. ओबीसी समाजाच्या भवितव्यासाठी ओबीसी समाजाने एकत्र येणे आवश्यक आहे. ओबीसी समाजाच्या चळवळीत युवकांनी पुढाकार घ्यावा, असे प्रदेश प्रतिपादन माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी केले आहे. बागडपट्टी येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिरात सकल ओबीसी भटक्या विमुक्त समाजाच्या महाएल्गार मेळाव्याच्या नियोजनासाठी साळी समाजाची बैठक संपन्न झाली. या प्रसंगी भगवान फुलसौंदर बोलत होते. यावेळी बाबासाहेब बोराटे, निलेश चिपाडे, अर्जुनराव बोर्डे, अमोल भांबरकर, सुकुळ साळी संवर्धक समाजाचे विश्वस्त प्रमुख अरविंदराव धिरडे, गणेश झिंजे, अभिजित आष्टेकर, ज्ञानेश्वर फासे, सोमनाथ खाडे, जितेंद्र लांडगे, संजय सागावकर, गजेंद्र सोनवणे, सुनील पावले, महेश कांबळे, अनिक भंडारी, योगेश भागवत, चंद्रकांत मानकर, प्रवेश लोखंडे, प्रकाश मारवाडे, सुमित धेंड, मनोज भुजबळ आदी उपस्थित होते. महाराष्ट्रात SBC समाज हा वेगळे आरक्षण असले तरी केंद्रात तो OBC धरला जातो. त्यामुळे 3 तारखेच्या मेळाव्यास SBC समाजातील साळी कोष्टी पद्मशाली समाजातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहतील, असे साळी पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. Bureau report, Rashtrapratham news, Nagar.